नमस्कार. नेहमी तोच तोच पदार्थ खाऊन अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कंटाळा येतो. तर आज आपण इथे मसाला चपाती ही रेसिपी बनवणार आहोत. खूप छान, चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. अगदी ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर ही चपाती बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. एक वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे रेग्युलर आपण चपाती बनवतो ते एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर. इथे आपण ही काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर पाव चमचा आपण इथे जिरं, इथे तुम्ही धणा जिरा पावडरचा वापर करू शकता. इथे मी जिरं घेतलेलं आहे. जिऱ्यामुळे पण खूप छान असा स्वाद येतो. चवीनुसार मीठ आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांदा हा बारीक चिरूनच घ्या, म्हणजे छान असा चपातीमध्ये मिळून येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर. कांदा कोथिंबीरमुळे खूप छान अशी चव येते ह्या चपातीला. एक चमचा तेल. तर इथे आपण आता हे मसाले छान पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे कांदा छान असा मऊसर होईल. तर इथे आपण अशा पद्धतीने कांदा आणि कोथिंबीर छान पिठामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे पाण्याचा लगेच वापर करू नका. कांदा आणि कोथिंबीर अशा पद्धतीने पिठामध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. छान आपण चपातीला पीठ जसं मळतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ छान आपण मळून घेणार आहोत. तर ह्या चपात्या अगदी लगेच आपल्याला बनवायला घ्यायच्या आहेत, कारण इथे आपण कांद्याचा वापर केलेला आहे. कांदा पाणी सोडतो, त्याच्यामुळे आपल्याला ह्या चपात्या लगेच करायला घ्यायच्या आहेत. पीठ हे मळून न ठेवून देता अगदी चपात्या आपण झटपट तयार करून घेणार आहोत. तर इथे आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. तर इथे आता छान आपलं हे पीठ मळून झालेलं आहे आणि आता आपण ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तुम्हाला ज्याप्रमाणे चपात्या करायला आवडतात त्याप्रमाणे तुम्ही ह्याचे गोळे करून घेऊ शकता. छोटे मोठे जसे तुम्हाला टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत हे चपात्या तुम्ही खाऊ शकता. तर इथे आपण ज्याप्रमाणे छोट्या चपात्या बनवतो त्याप्रमाणे आपल्याला हे छान असे गोळे करून घ्यायचे आहे. मळलेल्या पिठाचे छान आपण गोळे करून झालेले आहेत आणि आता आपण छान चपात्या बनवून घेणार आहोत. पोळपाटावर थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि चपाती छान अशी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही छोटी मोठी चपाती करू शकता. तर इथे आपली ही छान चपाती लाटून झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व चपात्या छान लाटून घेणार आहोत. तर इथे आपली ही मसाला चपाती छान लाटून झालेली आहे आणि दुसरीकडे आपण तवा छान गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण ही चपाती छान भाजून घेणार आहोत.
तर इथे आता म तवा छान गरम झालेला आहे आणि ही मसाला चपाती छान आपण भाजून घेणार आहोत. तर इथे शक्यतो बटरचा वापर करा, बटरमुळे ह्या चपातीला छानच अशी चव येते. जर बटर आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता. बटरमुळे खूप छान अशी चव येते ह्या चपातीला. शक्यतो बटरचा वापर करा, नसेल आवडत नाही केला तरीसुद्धा चालेल. तर ही चपाती आता आपण सर्व बाजूने छान खरपूस अशी भाजून घेणार आहोत. खूप छान चविष्ट अशा ह्या मसाला चपाती तयार होते. नक्की करून बघा आणि मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत किंवा सकाळच्या नाश्त्याला ही अगदी सहज बनवू शकता. अगदी झटपट तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपण आता ही मसाला चपाती भाजून घेणार आहोत. तर चपातीची एक बाजू छान भाजून झालेली आहे. तर ही चपातीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कंटाळा येतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली ही भा चपाती छान भाजून झालेली आहे. तर इथे आपण आता सर्व मसाला चपात्या अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर इथे आपल्या सर्व मसाला चपात्या छान भाजून झालेल्या आहेत आणि आपण त्या एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपल्या ह्या मसाला चपाती छान तयार झालेल्या आहेत. तर ह्या मसाला चपातीबरोबर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा लोणच्याबरोबर देऊ शकता किंवा अगदी दह्याबरोबरसुद्धा खूप छान लागतात. तर इथे आपण टोमॅटो सॉसचा वापर केलेला आहे. तर इथे आपल्या ह्या मसाला चपाती छान तयार झालेली आहे. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.